ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी तालुका मराठी पत्रकार संघातर्फे खासदार आष्टीकरांचा सत्कार. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा कळमनुरी तालुका मराठी पत्रकार पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष नंदकिशोर तोष्णीवाल, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप खोडके, तालुकाध्यक्ष अलीमुद्दीन कादरी, मुजीब पठाण, विठ्ठल कदम, संजय सितळे, गजानन पाधे, ॲडव्होकेट तुषार पवार, अनवर नाईक, सौरव साकळे आदींची उपस्थिती होती. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.